श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, आपल्या देवघरामध्ये सुद्धा शिवलिंग बऱ्यापैकी सर्वच देवघरांमध्ये असते, सर्वांच्याच देवघरामध्ये शिवलिंग हे असते. तर काही चुका आपण या कळत नकळत करतो. तर असे नव्याण्णव टक्के लोक आहेत ज्यांना या शिवलिंगाबद्दल माहिती नसते. तर त्या कोणत्या चुका तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये सुद्धा शिवलिंग असेल तर तुम्ही या चुका चुकूनही करू नका. भगवान शिव जेवढे दयाळू आहेत तेवढेच ते क्रोधित होणारे सुद्धा आहेत. त्यामुळे चुकूनही तुम्ही या ज्या गोष्टी आहेत त्या चुकून सुद्धा करू नका. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या चुका आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. देवतांमध्ये जर कोणाला सर्वात दयाळू मानलं जातं तर ते आहेत भगवान शिव. पण जर कोणी चूक केली तर त्यांच्यापेक्षा जास्त रागही कोणाला येत नाही. भगवान शिव इतके निष्पाप आहेत की भक्ताने त्यांना खऱ्या मनाने हाक मारली तरी त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. याच कारणामुळे बहुतेकांना भगवान शंकराची पूजा करण्यासाठी घरात शिवलिंगाची प्रतिष्ठापना करायची असते. मात्र यासंबंधीचे नियम तुम्हाला जर तुमच्या देवघरात किंवा तुमच्या देवघरामध्ये सुद्धा शिवलिंग तुम्हाला स्थापित करायचे असेल तर तुम्हाला सुद्धा हे नियम नक्कीच माहिती असायला हवेत. जर तुम्ही तुमच्या घरात शिवलिंग स्थापित केले असेल किंवा ते स्थापित करण्याचा विचार करत असाल तर या गो काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. पण आता शिवलिंग घरात बसवायचे की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर तुम्ही शिवलिंग हे आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता, पण तुम्ही कोणत्या चुका या टाळल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, शिवलिंग कोणत्या दिशेला ठेवणे अधिक शुभ आहे, तर हे सर्व आपण याच्यापुढे जाणून घेऊयात. आपण नुसते देव आणून देवघरात ठेवतो पण त्याबद्दल आपल्याला माहिती नसते. मग त्यांच्या अभावामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये शारीरिक किंवा मानसिक त्रास आपल्याला हा सहन करावा लागू शकतो. त्यासाठी आपण देवघर किंवा योग्य वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये ज्या काही आपण देव आहे ते योग्य रीतीने ठेवायला पाहिजेत किंवा आपलं जे देवघर आहे ते योग्य दिशेला सुद्धा ठेवायला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी हे अनेक जणांना माहिती नाही. वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला महत्त्वाचे स्थान आहे. महादेवाची योग्य दिशा महादेवाच्या पिंडीला कोणत्या दिशेला ठेवलं पाहिजे. शिवलिंग कोणीही घरात ठेवू शकतं. महादेवाची पिंड किंवा शिवलिंग कोणीही घरात ठेवू शकत असले तरीसुद्धा त्यासंबंधीचे नियम जाणून घेणे गरजेचे आहे. नर्मदा नदीच्या दगडापासून बनवलेले शिवलिंग घरात ठेवावे हे अधिक शुभ आहे. मात्र शिवलिंगाची स्थापना करताना लक्षात ठेवायचे आहे की शिवलिंग उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असायला हवे. याशिवाय दररोज सकाळी आणि संध्याकाळी नियमित त्यांची पूजा करणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. मात्र पूजा करताना शिवलिंगावर हळद लावू नये.
घरामध्ये शिवलिंग स्थापित करण्यापूर्वी त्या जागेची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. शिवलिंग घराच्या कोपऱ्यात ठेवू नये हे लक्षात ठेवा. अशी जागा निवडून भगवान शिवाची पूजा योग्य प्रकारे करता येत नाही. यामुळे भगवान शिव क्रोधित होतात आणि जीवनावर आपल्या वाईट परिणामसुद्धा होऊ शकतो. घरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू नये. ते जसे आहे तसे ठेवावे आणि विधीप्रमाणे त्यांची पूजा करावी. त्यांचा रोज अभिषेक करावा. शिवलिंगाची जागा बदलू नये याची विशेष काळजी घ्यावी. जर विशेष कारणास्तव असे करावे लागले तर शिवलिंग काढून टाकण्यापूर्वी गंगाजल आणि थंड दुधाने शिवपिंडीवरती अभिषेक करावा आणि त्यानंतर तुम्ही त्यांची जागा बदलू शकता. महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी. लोकांना गैरसमज आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड कधीही तुळशीमध्ये ठेवत नाहीत. महादेवाची पिंड ही तुम्ही देवघरात ठेवू शकता, कारण तु-, तुळशीमध्ये फक्त शालिग्राम असतं. तुळशीमध्ये आपण शालिग्राम ठेवतो. शालिग्राम हा महाविष्णूचेच प्रतीक आहे. शिवलिंग आणि शालिग्राम हे दिसायला जरी सेम असले तर दगडाचे, दगडाचे शालिग्राम हे आपण तुळशीमध्ये ठेवतो, त्याला शालिग्राम असं म्हटलं जातं. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घ्यायला हवी. एका भांड्यामध्ये शुद्ध पाणी भरून त्यात शिवलिंग ठेवावे आणि नियमितपणे त्यावर अभिषेक करावा. शक्यतो तांब्याचे भांडे अभिषेक करताना, दुधाने अभिषेक करताना तांब्याचे भांडे वापरू नये. तांब्याच्या भांड्यामध्ये दूध फाटते, शिवपिंडीवरती अर्पण करण्यायोग्य ते दूध राहत नाही, तर त्यामुळे तुम्ही तांब्याच्या भांड्याऐवजी स्टीलचा तांब्या वापरू शकता आणि त्यामध्येच शिवपिंडीवरती दुधाने अभिषेक करू शकता. तसेच तुम्ही महादेवाला अभिषेक करायचा असेल तर गाईच्या दुधानेच शक्यतो करावा. काही लोक कोणत्याही भांड्याशिवाय दुकानातून थेट भगवान शिवाला पॅकेटमध्ये जे दूध मिळतं तर ते डायरेक्ट अर्पण करतात, पण ते टाळले पाहिजे. दूध अर्पण करताना आणखी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, दूध पूर्णपणे थंड असावे. तुमच्या घरी शिवलिंग मांडताना हे लक्षात ठेवायचं आहे की शिवलिंग कधीही एकटे ठेवू नये, त्यासोबत देवी पार्वती आणि गणेशाची मूर्ती ठेवावी. याशिवाय शिवलिंगावर तुळशीची पाने चुकूनही अर्पण करू नयेत. शिवलिंगावर नेहमी फक्त बेलपत्र अर्पण करावे. तसेच तुम्ही पांढरी फुलेसुद्धा अर्पण करू शकता. पूजेच्या वेळी शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद स्वतः खाणे टाळावे, मात्र आपण तो इतरांना वाटून देऊ शकता. असे मानले जाते की शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खाल्ल्यास जीवन दुःखदायक होते आणि भक्त दुर्दैवी होतो. घरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो घरात ठेवू नये आणि जर फोटो ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा फोटो असावा, कारण महादेवाचा फोटो हा स्मशानात असतो. तसेच घरात महादेवाची मूर्ती ठेवू नये. महादेवाची पिंड ही फार मोठी असू नये. घरात महादेवाची पिंड ही अडीच ते तीन इंच याच्यावर असू नये. तर शिवाय पिंड ही दगडी असेल तर ती खूप चांगली मानली जाते, नसेल तर तुम्ही पितळेची सुद्धा पिंडी आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता.
महादेवाच्या पिंडीवरती नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीसुद्धा नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. महादेवाची पिंड न्यायप्रिय, लोकप्रिय असते. तसेच एकापेक्षा अधिक शिवलिंग मंदिरामध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत असे शिवपुराणात म्हटले आहे. म्हणून जर आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित बाजूला करावे. एखाद्या ज्योतिषशास्त्रांचा सल्ला घेऊन तुम्ही ते जास्तीचे शिवलिंग आहे ते एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या नदीमध्ये तुम्ही विसर्जित करावे. तुमच्या देवघरात सुद्धा शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाची पूजा कशी करावी? नेहमी महादेवाचा अभिषेक करताना महादेवाचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने तसेच मध, साखर हे सर्व मिश्रून पंचामृत बनवून महादेवाचा अभिषेक करावा. यालाच पंचामृत असे म्हणतात. पंचामृत वाहून झाल्यावर देवाला स्वच्छ कपड्याने पुसून देवघरात ठेवावे. महादेवाला पांढरी फुले, पांढरी गंधगोळी लावावी. देवाला कुंकू गुलाल चढवू नये किंवा कुंकू गुलाल लावू नये. शिवाय महादेवावर तुम्ही पांढरी अक्षदा वाहू शकता. महादेवाची पूजा झाल्यावर महादेवावरती बेलपत्र व्हावेत. महादेवांच्या शिवपिंडीवर कधीही तुळशीपत्र वाहू नये. तसेच महादेवांवरती पांढरे फुले जसे की सोनचाफा, धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, बेलाचे फळ किंवा गोकर्णाचे फूल तुम्ही वाहू शकता. खास करून श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने व धोत्र्याचे फळ अर्पण करायला खूप जास्त महत्त्व आहे. किंवा महाशिवरात्रीसारख्या सणांना सुद्धा तुम्ही या दिवशी जर तुम्हाला धोत्र्याचे फळ किंवा रुईचे फूल हे मिळाले तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती आवर्जून अर्पण करावे. तर अशा प्रकारे तुम्ही महादेवाच्या तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंडी असेल तर त्याची पूजा करू शकता. मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.